ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्राचा आरोग्य विभाग आता एक टास्क फोर्स महाराष्ट्राचा आरोग्य विभाग तयार करतोय. त्यामध्ये आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी डॉक्टर असणार, त्यांची एक टीम असणार आहे आणि ती कोरोनाच्या या लढ्यामध्ये आता उतरणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी डॉक्टर उदय कुलकर्णी आणि डॉक्टर रुजुला महाजन आपल्यासोबत आहेत. डॉक्टर उदय, आपण बघितलं तर आयुर्वेदामध्ये लाईफस्टाईलला जी जीवनशैली आहे याला खूप महत्त्व दिलेलं आहे, कारण जीवनशैलीमध्ये बदल करून आपण अनेक रोगांवर मात करू शकतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्याबद्दल थोडंसं प्रेक्षकांना सांगाल की काय काळजी घेतली पाहिजे सध्या?
आपल्याला माहिती आहे की आयुर्वेदामध्ये दिनचर्या म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत काय काय करायचं याचं एक ढोबळमानाने सांगितलेलं आहे. सकाळी लवकर उठलं की शरीरात एन्डॉर्फिन्स जी आहेत ती चांगल्या पद्धतीने येतात, दिवस उत्साहात जातो, हे तर आपण सगळेजण बघतो. पण त्याच्याच बरोबर सकाळच्याच कामांमध्ये आपल्याला गुळण्यांपासून, नाकामध्ये औषध टाकण्यापासून वेगवेगळ्या पद्धतीने स्वेदन आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या सांगितल्या आहेत. तसंच एका बाजूला त्यांनी हेही सांगितलंय की आपल्या स्वतःच्या शरीराला गरज असणाऱ्या गोष्टी आहेत याचा आपलं शरीर सिग्नल देत असतं. म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्याला जर समजा काही खावंसं वाटत नाहीये तर त्यावेळी जर खाल्लं नाही तर निश्चित आपण लवकरात लवकर स्वतःला एकदम फिट ठेवू शकतो. पण जर समजा पोट भरलेलं आहे आणि तरी सुद्धा जबरदस्तीने खाल्लं तर रोगांची निर्मिती होते. हे आपल्याला प्रत्येक ठिकाणी आयुर्वेदाने निर्देश दिलेले आहेत आणि काही काही ठिकाणी सिग्नल्स दिलेले आहेत. म्हणजे थोडक्यात म्हणजे आपलं शरीर जे आहे हे जर समजा तुम्ही मशीन समजलात तर मशीनमध्ये असे वेगवेगळे सिग्नल्स आहेत की ताप येण्याच्या अगोदर काही आपल्याला लक्षणं दिसतात. आता नाकामध्ये हुळहुळल्यासारखं होणं किंवा काही जणांचं म्हणणं आहे की कोरोनाच्या अगोदर जिभेची चव गेलेली असते आणि अरसज्ञता म्हणजे नाकाला त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही गंधही येत नसतो. हे लक्षण आहे की ज्याच्यावेळी तुम्ही खाण्यापिण्यावरती कंट्रोल केलात, आयुर्वेदामध्ये काढे सांगितलेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलंय की लंघनही करा. तर हे जर समजा दोन उपाय केले तर तुमचा रोग पुढे जात नाही. रोगाला ओळखण्याची आपण ज्याला म्हणू शकतो की ग्राफ आहे आणि या ग्राफमध्ये प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला कुठे कुठे बिघडत जाणार आहे याचे तुम्हाला त्या ठिकाणी खुणा दिलेले आहेत आणि याला निदान म्हणतात. हे निदान वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सांगत असतं. त्याचप्रमाणे आपल्या दिनचर्येमध्ये असं काय काय करावं, कसं करावं हे सांगितलंय. ऋतूप्रमाणे काय बदल करावा हेही सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला आज सुदैवाने माहितीचं जे आंतरजाल आहे त्याच्यावरती ही सगळी माहिती मिळते. त्याचप्रमाणे आपल्याला जवळच्या डॉक्टरांच्याकडनंही माहिती आपल्याला मिळू शकते आणि त्या माहितीचा वापर करून आपण हे आपलं जे शरीर याला आम्ही मशीनच म्हणतो आणि हे मशीन आपल्याला जे काही चांगलं काम द्यायला पाहिजे असेल तर ओव्हर ऑइलिंगचा वेळच्या वेळी केलं तर दहा ते पंचावन्न या काळामध्ये म्हणजे दहाव्या वर्षापासून ते पंचावन्न वर्षापर्यंत माणसाला गोळ्यांची औषधांची गरजच पडू नये एवढं आपलं हे मशीन चांगलं बनवलं गेलेलं आहे.
आणि या चांगल्या मशीनला टिकवणं याच्यासाठीचं ओव्हरऑल मेंटेनन्स म्हणजे की आपली लाईफस्टाईल जी सांगितली गेली आहे ती फॉलो करून बघायचा प्रयत्न केला आणि या निमित्ताने उलट.
हम्म हम्म अगदी त्यामुळे प्रत्येकानं खबरदारी घेतली पाहिजे आणि आपल्या दिनचर्येवर अतिशय मेहनतीनं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. डॉक्टर रुजुला, आपण बघतोय की प्रतिकारशक्ती वाढवली पाहिजे. प्रतिकारशक्ती जर चांगली असेल असं असेल तर रोग आपल्याकडे येत नाही, डुंकून सुद्धा बघत नाहीत अशी सुद्धा एक म्हटलं जात आहे. त्याबद्दल होमिओपॅथीमध्ये काय खबरदारी घेतली पाहिजे या उपचार पद्धतीनं सांगितलेलं आहे, त्याबद्दल थोडंसं सांगाल आणि आत्ताच्या घडीला लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे त्यापासून दूर राहण्यासाठी?
सगळ्यात महत्त्व म्हणजे आत्ता डॉक्टरांनी जसं सांगितलं तसं गुळण्या वगैरे तर केल्याच पाहिजेत, पण त्या जोडीला आपण काय खातो आणि ते कधी आणि कसं खातो ह्याच्यावरती खूपच लक्ष ठेवलं पाहिजे.
हम्म
उदाहरणार्थ आंब्याचा सीझन आहे, प्रत्येकाला आंबे खावेसे वाटतात आणि प्रत्येक जण रसपुरी जो प्रकार खातो ह्या अतिशय वाईट प्रकार आहे.
हम्म हम्म
कोणतंही फळ हे शिजलेल्या अन्नाबरोबर खाऊ नये, त्याच्यामुळे ते आतमध्ये सडलं जातं एक प्रकारचं अन्न आणि फळ, त्याच्यामुळे त्यापासून मिळणारे व्हिटॅमिन्स आपल्याला मिळत नाहीत.
हम्म हम्म हम्म
तर शक्यतो फ्रुट्स हे कायम सगळ्या प्रकारची फळं ही अनुशापोटी खावी किंवा पोट जेव्हा रिकामं असेल त्यावेळेला खावी, त्याच्यामुळे त्याच्यापासून मिळणारे पूर्णपणे सगळी जीवनसत्व किंवा सगळे व्हिटॅमिन्स आपल्याला पूर्णपणे मिळतील.
हम्म हम्म
सकाळी सकाळी फ्रुट्स खाल्ल्याने आपलं शरीर सुद्धा निरोगी राहतं. त्याचबरोबर दूध हे सकाळी पिण्याची जी आपल्याकडे सुरुवात ब्रिटिशांनी करून दिली ते त्यांच्या देशात योग्य आहे, पण आपल्या इतक्या गरमीच्या देशामध्ये दूध हे आपण नेहमी रात्री प्यावं.
हम्म
दूध पिताना सध्या करोनाचा हे असल्यामुळे, प्रादुर्भाव असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर हळद आणि जसं आपण उकाळा बनवतो जे म्हणजे काळी मिरी, थोडीशी लवंग, तर आलं म्हणजे सुंठ पूड ही दूध खाली उतरल्यानंतर त्यामध्ये टाकून थोडीशी मध घालून जर ते दूध एक दोन तीन थेंब आपलं तुपाचे, साजूक तुपाचे असं जर रोज मुलांना आणि घरातल्या इतर माणसांना रात्री झोपताना दिलं तर त्यापासून पूर्णपणे आपल्याला खूप छान फायदा होतो.
हम्म हम्म हम्म
म्हणजे काढा प्यायला सारखं पण असतं आणि शरीराला त्या दुधाचे पूर्णपणे सत्व मिळतात आणि ह्या इतर टाकलेल्या मसाल्यांमुळे आपल्याला जो श्वसनाचा त्रास होणार आहे किंवा इतर जे रेस्पिरेटरी डिसीजेस होणार आहेत त्याच्यापासूनही आपण लांब राहू.
आपण बघितलं की कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे हे डॉक्टर रुजुला आपल्याला सांगतायत. डॉक्टर उदय सुद्धा आपल्या सोबत आहे. डॉक्टर, आता जी टास्क फोर्स तयार करण्यात येणार आहे या सगळ्यामध्ये जे आता रुग्णांवर जिथं कोविड स्पेशल रुग्णालयांमध्ये ड्युटी लावली जाणार की या टास्क फोर्ससाठी आयुर्वेदिक उपचारांसाठी किंवा होमिओपॅथी उपचारांसाठी वेगळी काही सेंटर सुरू करण्याचा विचार आहे, तसं काही बोलणं झालंय?
मुळात लक्षात घ्या की एवढं मोठं संकट आपल्या समोर आज आहे की देशातल्या जवळजवळ एक तृतीयांश एवढ्या लोकसंख्या एवढ्या प्रमाणात आज महाराष्ट्रामध्ये रुग्णांची संख्या आहे. त्यातही मुख्यतः मुंबईमध्ये जास्त लोकांचं, मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद या ठिकाणी जास्तीत जास्त रुग्णांची संख्या आपल्याला दिसते.
बिलकुल
त्यावेळी याच्यासाठीची जी काही योजना असेल ती प्रत्येक भागासाठी ही वेगवेगळी असणार आहे आणि याबद्दल आमच्याकडे जे विशेष तज्ज्ञ आणि त्याच्यातले जे सिनियर्स आहेत ते याच्याबद्दलच्या योजना ज्या आहेत त्या आम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहेत आणि त्याच्यामध्ये जे जे ठरवलं जाईल ते लक्षात घ्या की आपल्या पूर्ण देशाच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी असणार आहे.
बिलकुल बिलकुल
त्यामुळे प्रत्येक ठिकाणची योजना ही वेगळी असू शकते. म्हणजे जी योजना आज वाशिम किंवा लातूर वगैरे अशा भागामध्ये जिथे रुग्णांची संख्या अजिबातच नगण्य आहे त्यांच्यासाठीची योजना वेगळी असेल, मुंबईसाठीची जरा ऍक्टिव्ह असेल आणि त्यामध्ये कदाचित जी आज महाराष्ट्रामध्ये सत्तरच्या पेक्षा जास्त आयुर्वेदातले कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसच्या हॉस्पिटलचाही या ठिकाणी वापर असिम्प्टोमॅटिक पेशंटसाठी होण्याची शक्यता आहे.
बरोबर हम्म हम्म हम्म
आणि खाजगी रुग्णालय ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी सुद्धा आयुर्वेद, त्याच्या जोडीला युनानी आणि होमिओपॅथी यांचाही वापर करून त्याला.
अगदी म्हणजे डॉक्टर कुठेतरी रुग्ण कसे आहेत, किती तो रेड झोन आहे, त्याचबरोबर ग्रीन झोन आहे का किंवा ऑरेंज झोन आहे का, हे बघून त्याचा आराखडा ठरवला जाईल आणि ते सर प्रशासन असेल, आरोग्य खातं असेल, हे सगळं ठरवेल. धन्यवाद डॉक्टर उदय आणि डॉक्टर रुजुला, तुम्ही बोललात News eighteen Lokmat बरोबर आणि तुमच्या संपूर्ण आता पुढच्या काळाला आणि जे काम तुम्ही कोविड योद्ध्यांचं करणार आहात त्यासाठी न्यूज एटीन लोकमतच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा. आपण बघितलं डॉक्टर उदय कुलकर्णी आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर आपल्यासोबत होते, डॉक्टर रुजुला महाजन होमिओपॅथी डॉक्टर आपल्यासोबत होत्या. महाराष्ट्र सरकार जे टास्क फोर्स तयार करणार आहे त्यामध्ये आता आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी डॉक्टरांची टीम असणार आहे आणि ती सुद्धा आता आयुर्वेदिक उपचार पद्धती, होमिओपॅथी उपचार पद्धती ही कोरोनाच्या रुग्णांवर करण्यात येणार आहे. त्यासाठी आता आराखडा बनवण्याचं काम सुरू करण्यात आलं. यानंतर या खास कार्यक्रमात इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.